येणेरे सबस्टेशनमध्ये दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी रात्री मुख्य ट्रान्सफॉर्मर फेल झाल्यामुळे येणेरे, काले, दातखेळवाडी, बेलसर, काटेडे, विठ्ठलवाडी, कुसूर या भागात विद्युत पुरवठा पूर्णपणे खंडित झाला होता. यावेळी भाजप नेत्या आशाताई बुचके यांनी तात्काळ दखल घेतली व महावितरण कंपनीच्या बांगर साहेब यांना फोन केला. सर्व यंत्रणा कामाला लावली. ताईंची तब्येत बरी नसताना देखील येणेरे सबस्टेशनमध्ये जाऊन कामाचा आढावा घेतला व वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोनवरून सूचना केल्या. 2 दिवसात सर्व विद्युत पुरवठा सुरळीत होणार असल्याची हमी महावितरणाचे बांगर साहेब यांनी आशाताईंना दिली आहे.
आज या ठिकाणी आमच्या येणेरे सबस्टेशनमध्ये अति इमर्जन्सीमध्ये हा 5 MVAचा जो ट्रान्सफॉर्मर आहे, म्हणजे येणेरे सबस्टेशनमध्ये शेजारी 8 गावं कंप्लीट अंधारात होती, परंतु तात्काळ या ठिकाणी आम्ही ताईंशी संपर्क केल्यानंतर ताईंनी बांगर साहेबांना फोन केला आणि बांगर साहेब मला वाटतं मंचरे साहेबांच्या अगोदर या ठिकाणी पोचले आणि या ठिकाणी तात्काळ कार्यवाही चालू केली. आता साईडनी 3 याच्यावरून आता सावरगाव असेल, शिवनेर पीटर असेल, बोरघर असेल, या 3 याच्यावरून या ठिकाणी सप्लाय येणाऱ्याला चालू केला आहे. परंतु तो सिंगल फेज असल्यामुळं निम्मगाव तात्पुरता 3 याच्यात अंधारात आहे आणि ते पण आता त्यांच्या लेवलवर ते काम करणार आहे.
तात्पुरता.
परंतु साहेब, आमची विनंती आहे का नवीन ट्रान्सफॉर्मर जो बसतोय त्याची अशी हालत नको आहे, एवढी विनंती आहे.
नाही नाही, येऊन आणि टेस्टेड आहे, चांगला ट्रान्सफॉर्मर आहे, मी तुम्हाला चांगलाच ट्रान्सफॉर्मर देणार आहे.
आणि या ठिकाणी मी ताईंचं खरं तर आभार मानतो, कारण तब्येत बरी नसताना ताई मगाशीच म्हटलं होतं का मीच सबस्टेशनमध्ये येते म्हणजे तुमची यंत्रणा आली. आणि खऱ्या अर्थाने येणारे आणि परिसरातील सर्व गावांच्या वतीने ताई मी तुमचा आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी आपली तब्येत बरी नसताना या ठिकाणी येऊन आमचा हा प्रश्न तात्काळ मार्गी लावाल अशी अपेक्षा आहे आणि आपण प्रशासनाला त्या पद्धतीच्या सूचना द्याव्यात ही विनंती.
आणि आता बांगर साहेबांनी कबूल केलंय की हा पूर्वी दिला तो सुद्धा जुनाच आम्हाला दिला होता, म्हणजे आमच्या लोकांची त्यावेळी पण फसवणूकच झाली.
हो हो,
पण आता येताना तो नवीन पाहिजे, 2000चा पाहिजे. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही जो दुसरा आपण 5चा मंजूर केला आहे तो 5चा देखील न्यू ब्रँड तो देखील या ठिकाणी आपल्याला आणायचा आहे.
तो एकदम नवा करेक्ट, new brand, new brand आहे. येस येस,
आणि इथल्या परिसरातले या लोक शेतकरी लोक आहेत सगळे, सगळ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे.
अगदी.
त्याच्यात आता कोणी फसवाफसवी करू नका, तेवढी माझी तुम्हाला विनंती आहे.
नाही नाही नाही, येस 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 येस, करणार.
ओके, आणि हे उद्या झालं पाहिजे.
उद्या 2-3 दिवस लागतात, तो टेस्टिंगला लागतं, मला वेळ लागतो फक्त.
आणि जसं तुम्हाला सांगितलं ना, आमची मंचरला जाऊन मंचरवरून आलेला नवीन ट्रान्सफॉर्मरवरून देतात, इथं आणला का तो फेल असतो. हे शेतकऱ्यांची फसवणूक आहे, ही आता झाली नाही पाहिजे. त्यामुळे जुन्नरलाच आता मी पत्र दिलेलं आहे पवार साहेबांना पण, जुन्नरलाच आम्हाला आमच्या असणाऱ्या त्या तुमच्या त्या MSCBच्या तिथे जागा मोठी आहे, तिथे काय काही साहित्य ठेवा, डीप्या असतील, लागणारं साहित्य असेल, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना जास्त त्रास पडणार.
अगदी बरोबर आहे. मी आता येस येस, स्पेअर ट्रान्सफॉर्मर आता आम्ही काही जुन्नरला ठेवणार आहेत, त्याची मी व्यवस्था करून घेतो आणि आता काही दिवसात आपल्याला जुन्नरला स्पेअर ट्रान्सफॉर्मर मिळतील.
तेवढी काळजी.
जे DP असतात 100 kVचे, 63 kVचे किंवा सिंगल फेजचे ज्या आहेत ट्रान्सफॉर्मर, ते आपण घेऊया.
येस.
हां, या सरपंच.
मला वाटतं कालच तो फेल झालेला आहे.
नाही, सकाळी.
हा, म्हणजे तेच. आणि खरं तर येणाऱ्या आणि परिसरामध्ये लाईटचा मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला. खरं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, 2 दिवसापूर्वी आंदोलन झालं, त्यामुळं ताई 2-3 दिवस घरीच आहेत. परंतु सारखे येणाऱ्या ग्रामस्थांचे फोन यायला लागले. मग ताईंनी आदरणीय बांगर साहेबांना फोन केला, डेप्युटींना. बांगर साहेब स्वतः या ठिकाणी आले, त्याची दखल घेतली आणि ताबडतोब त्यांच्या यंत्रणेने जे काही या ठिकाणी काम करून तात्पुरती लाईट त्यांना सप्लाय त्या ठिकाणी चालू करून दिलेला आहे. आणि साहेबांनी आश्वासन दिले की 2 दिवसात आपण त्या ठिकाणी. खरं तर ग्रामस्थांवर असणारं प्रेम आणि लोकांच्या हितासाठी, लोक मी म्हणणार नाही पण काही लोक म्हणतात ताई असं करतात तसं करतात, परंतु आम्ही ताईंना म्हणत होतो की आजच्या दिवस तरी घराच्या बाहेर पडू नका, थांबा, बांगर साहेबांना आपण सांगितले करतील, परंतु माझ्या शेतकऱ्यांसाठी तिथं गेलंच पाहिजे आणि त्या लोकांना कुठंतरी अंधारात राहावं लागलं नाही पाहिजे. माझ्या महिला भगिनींचा तो प्रश्न आहे आणि म्हणून ताई या ठिकाणी आल्यात. आणि खऱ्या अर्थानं बांगर साहेबांनी जे कामाची त्या ठिकाणी पूर्ण दिवस देऊन ते हे काम त्या ठिकाणी स्वतः हजर राहून त्या लोकांना जो दिलासा देण्याचं काम केलेलं आहे, बांगर साहेबांचं मनापासून या ठिकाणी आभार मानायला पाहिजे.
पूर्ण दिवस दिलाय.
आणि सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी शेवटी या अचानक घडणाऱ्या गोष्टी असतात आणि त्याला सामोरं जात असताना काही वेळ आता साहेबांनी 2 दिवसात शब्द दिले की मी त्या ठिकाणी ते करून देतो. आपणही लोकांनी थोडासा संयम पाळून त्यांना त्या ठिकाणी काम करण्याची संधी या ठिकाणी दिली पाहिजे. आणि आपल्या विनंतीला खऱ्या अर्थानं त्या या ठिकाणी येऊन आपल्या ग्रामस्थांना आपण जे आशा पल्लवित केलं होतं की आमच्या ट्रान्सफर भीती होती लोकांना की आम्हाला 8 दिवस लाईट मिळते का नाही, 10 दिवस लाईट मिळते का नाही, परंतु आजच्या साहेबांनी ते करून दिले. पुन्हा एकदा मी साहेबांचा मनापासून आभार मानतो आणि थांबतो.
बोल.
गेल्या वर्षी असंच कांदा लागवडी टायमाला ट्रान्सफॉर्मरचा प्रॉब्लेम झाला होता. त्यावेळेस सरपंच बोलले होते नवीन येणार आहे, नवीन येणार आहे, पण येणारच होता. पण आता तो अचानक काल फॉल्ट झाल्यामुळं तो फेलच झाला. तरी सरपंचांनी सकाळपासून खूप मेहनत घेऊन त्याची प्रोसेस आणि खूप मेहनत घेतली त्यांनी तेवढ्यासाठी, त्याबद्दल. आणि त्याच्या ताईंचं त्यांनी आम्हाला आशा लावली होती ताई इथे येणार आहेत, आपल्याला नवाज भेटन, त्याप्रमाणे ताई इथं आल्या, त्याच्याबद्दल सरपंचांचं आणि ताईंचं मनापासून धन्यवाद.